अशा वकिलांचा सत्कार करणार आहे, ज्या वकिलांनी त्या न्यायासाठी एका सैनिकापासून 1 रुपया घेतला नाही आणि आज ते राहिले नसते. माझ्याजवळ पैसे मागितले बरेचसे वकिलांनी, तर माझ्याजवळ पैसे नाही होते देण्यासाठी, म्हणून मी 4 महिने यातना सहन केल्या तिथं सुद्धा जेलमध्ये, नाशिकच्या कारागृह सेंटरमध्ये. माझे सासरे, मला आई वडील नाही, माझा भाऊ देखील सैन्यात आहे. पण आम्हाला माझी बाई प्रेग्नेंट असताना तिकडं मुलाला जन्म देते, तरीसुद्धा मी कारागृहामध्ये राहते. अशा परिस्थितीत सन्माननीय आपले नाटे सर जे समाजसेवक काम करतात, त्यांच्या माध्यमाने त्यांनी सांगितलं, सरांना भेटलं आणि सरांनी सांगितलं, आम्ही 1 रुपया घेणार नाही. सरांनी देवाच्या रूपमध्ये असं मला सांगितलं की चंदू म्हणे, घाबरू नको, तू 1 रुपये देऊ नको, आम्ही तुझी केस लढतो, तू टेन्शन नको घेऊ आणि डिमोटिवेट नको. अशा टायमाला मोटिवेट बी केलं आणि मला सांत्वन बी केलं. माझ्या परिवाराला सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये संपर्कात राहिले. मला 2 मुलाचं बाळ झालं, पण मी आता इथून सुटलो. आता ते 8-9 वाजता आहे आणि मी पहिले म्हणतो सरांचा सत्कार करेल, ते नाही म्हणत होते, म्हणतो नाही, मी घरी जाणार, कारण की या माणसाने मला परत जीवन दाखवलंय आणि लोकांसमोर सत्य काय आहे हे सरच सांगणार. आता मला बऱ्याचशा गोष्टी बोलायला नाही, पण मी एक सैनिक तुमचा सत्कार करेल सर, आणि अशा वकिलांचा सत्कार फक्त गावोगावी गल्ली गल्लीत व्हायलाच पाहिजे. आभारी सर तुमचा, आभारी आहे.
अरे.